नमस्कार मंडळी, स्नेहल दरेकर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज अहोंची अशी फरमाईश होती की त्यांना प्रॉन्सची करी आणि सोबतच सुक्कं चिकन अशी रेसिपी खायची होती. तर सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलो प्रॉन्स म्हणजेच कोळंबी घेतलेले आहेत. जेव्हा आपण मच्छीच्या दुकानातून प्रॉन्स किंवा कोळंबी आणतो तेव्हा ते साफ करून देतात. सोबतच घरी आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्या डोक्यावरती, मानेवरती आणि पोटाच्या आतल्या बाजूला कोळंबीच्या 2 काळ्या रंगाचे असे दोरे असतात, ते कट मारून आपण टूथपिकच्या साहाय्याने काढून घ्यायचे असतात. ते क्लिनिंग करून झाल्यानंतर मॅरिनेशनची मेथड आपण करणार आहोत. त्यासाठी थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ अशा प्रकारे मसाले लावून मॅरिनेशन करून थोडा वेळ कोळंबी साईडला ठेवून देणार आहोत. मॅरिनेशनची मेथड अतिशय सोपी आहे. असं केल्यामुळे कोळंबीला छान अशी चव लागते आणि हेल्दी असं फूड आपलं तयार होतं. म्हणूनच मॅरिनेशन तुम्ही नक्की करा. आणि ही कोळंबी हळद, मीठ आणि मसाले लावून साईडला ठेवून द्यायची, तोपर्यंत आपण वाटण करणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोळंबी म्हणजेच प्रॉन्स हे शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतात. ते आपले कोलेस्ट्रॉलची लेवल कंट्रोलमध्ये आणण्यात मदत करतात. सोबतच हार्ट अटॅक आणि BP सारख्या आजारांवरती हेल्प करतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स खूप छान प्रकारे असतं, म्हणूनच कोळंबी आणि प्रॉन्स आपण लहान मुलांना देखील देऊ शकतो. इथे काळ्या मसाल्याचं वाटण करण्यासाठी मी कांदा छान तेलात परतून घेतलेला आहे. 2 कांदे घेतलेले आहेत. थोडंसं खोबरं तेलात परतून घेतलं आहे. आलं आणि लसूण आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आता याचं बारीक आणि फाईन असं वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. आता त्याची कालवणाची पद्धत पाहूयात. इथे कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यात मसाले आपण टाकणार आहोत. हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, धना पावडर आणि जे वाटून घेतलेलं वाटण आहे आपण ते तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. हे वाटण मी थोडंसं सुक्कं चिकन बनवणार आहे, त्यासाठी 2 चमचे साईडला काढून ठेवलेलं आहे. तर आता हे वाटण तेल सुटेपर्यंत मस्तपैकी आपण परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं वाटण तेल सुटेपर्यंत छान जर परतून घेतलं तर भाजीला अतिशय छान चव लागते. सोबतच मी 1 चमचाभर इथे चिकन मसाला जो आहे तो इथे ॲड केलेला आहे. हा मसाला अतिशय ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किप देखील करू शकता. आता पाहू शकता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. जे वाटण आहे त्याला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच ग्रेव्ही आपली आता शिजत आलेली आहे. तेल सुटल्यापर्यंत परतून घेतलं तर त्याला छान टेस्ट लागते. पाहू शकता इथे आता वाटण छानपैकी तयार झालेलं आहे. आता मगाशी आपण जे मॅरिनेशन करून प्रॉन्स ठेवलेले होते ते आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे काळ्या मसाल्यातलं वाटण न करता कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट घालून साध्या पद्धतीने देखील प्रॉन्स करू शकता, परंतु अहोंना असं वाटणातलं कालवण आवडतं म्हणून मी अशा प्रकारे वाटण बनवून त्याच्यामध्ये कालवण बनवलं. तर आता प्रॉन्स आपण त्या ग्रेव्हीमध्ये छानपैकी 1 ते 2 मिनटं परतून घेणार आहोत. पाहू शकता अतिशय सुंदर असे टेस्टी दिसत आहेत. आता इथे जे पाणी वापरले ते मी गरम पाणी एक अर्धा ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पातळ किंवा घट्ट बनवू शकता. मी इथे मीडियम कन्सिस्टन्सीचं कालवण बनवत आहे, त्याच्यामुळे मी मला जेवढं लागेल तेवढं पाणी यूज केलेलं आहे. गरम पाण्याचा इथे वापर केलेला आहे. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मघाशी मॅरिनेशनमध्ये आपण अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला होता. आता ग्रेव्हीसाठी देखील आपण चवीनुसार अर्धा चमचा मिठाचा वापर करणार आहोत, जेणेकरून बॅलन्स होईल आणि टेस्ट देखील छान लागेल. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 10 ते 12 मिनटं शिजवून घेणार आहोत. प्रॉन्स पटकन शिजतात, परंतु तरी देखील झाकण लावून आपण छानशी वाफ काढली तर ते अतिशय टेस्टी लागतात. आता आपण सुक्या चिकनची रेसिपी पाहूयात. इथे हळद, मीठ आणि धना पावडर टाकून मी 3 शिट्ट्या घेऊन चिकन बॉईल करून घेतलेलं आहे. जी बेसिक मेथड असते चिकन बॉईल करण्याची तीच इथे मी फॉलो केलेली आहे. आता सुक्कं चिकन बनवण्यासाठी तुम्ही इथे कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट वापरू शकता, परंतु मी ते न वापरता मघाशी जे काळ्या मसाल्याचं वाटण होतं तेच इथे यूज करणार आहे. कांदा टोमॅटो आज मी स्किप केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तेल तापवून घ्यायचं आहे कढईमध्ये. जे वाटलेलं वाटण आहे कोथिंबीर आणि कांदा खोबऱ्याचं, आलं लसणाचं, ते इथे छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. जे दुसऱ्या बाजूला आपले प्रॉन्स शिजून तयार शिजत आहेत तोपर्यंत आपलं चिकन सुक्का देखील फ्राय छानपैकी होऊन जाईल. आता तेल सुटेपर्यंत वाटण परतून झालेलं आहे. यात मसाले टाकूयात. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला आणि थोडासा धना पावडर आणि चिकन मसाला. अशा प्रकारे सगळे मसाले तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घेणार आहोत. अतिशय सुंदर पद्धतीने लागतं हे चिकन आणि याच्यामध्ये तुम्ही कन्सिस्टन्सी तुमच्या प्रकारे ठेवू शकता. मी इथे एकदम छान प्रकारे सुक्कं चिकन बनवलेलं आहे. अशी पद्धत तुम्ही नक्की वापरलीत तर तुमचं देखील टेस्टी होईल चिकन. आता आपले प्रॉन्स छानपैकी शिजत आलेले आहेत. पाहू शकता अतिशय सुंदर अशी तरी देखील त्याला आलेली आहे. खूप छान लागतात. आता आपलं चिकनसाठी जे वाटण बनवलेलं होतं त्याला देखील तेल सुटत आलेलं आहे. आपण पुन्हा एकदा छानपैकी परतून घेणार आहोत.
जेव्हा आपण चिकन बॉईल करतो तेव्हा त्याला छानपैकी तेल देखील सुटून आलेलं असतं आणि त्याचं जे पाणी आहे ते देखील सुटून चिकनला छान टेस्ट आलेली असते. आपण याचं सूप देखील प्यायला देऊ शकतो लहान मुलांना किंवा सर्वांनाच सूप त्याचं खूप हेल्दी असतं. त्यानंतर आपण हे चिकन आणि ग्रेव्ही मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे 2 ते 3 मिनटं फक्त शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड करणार नाही आपण, असंच खूप खायला छान आणि टेस्टी लागतं. पाहू शकता मी टेस्टनुसार थोडंसं अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे, कारण जेव्हा आपण चिकन बॉईल करून घेतो तेव्हा देखील अर्धा चमचा मीठ आपण त्यामध्ये ॲड केलेलं असतं. दिसायला इतकं छान आणि चमचमीत आणि अप्रतिम चिकन झालेलं होतं, सर्वांना खूप आवडलं. अशा पद्धतीने चिकन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर इथे टाकून छानपैकी त्याला शिजवून घेतलेलं आहे. खूप अप्रतिम दिसत आहे. तुम्ही हे भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अशा प्रकारे आपलं चिकन सुक्का आणि प्रॉन्सची करी बनवून रेडी आहे. आमच्या घरी शक्यतो नॉनव्हेजसोबत बाजरीची भाकरी ही खाल्ली जाते, त्यामुळे मी इथे कालवण आणि चिकन बनवून झाल्यानंतर 2 बाजरीच्या भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत नॉनव्हेज खाऊन तर बघा, अतिशय टेस्टी आणि अप्रतिम लागतं. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून आणि लाईक करून नक्की कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट नक्की कळवा.